तर आत्ता आलोय आम्ही सप्तकोटेश्वर मंदिर बघायला. मस्त मंदिर आहे बघा हे.
बाबू तेंच्यानी स्वताच्यान कित्याक केला बाबू या रे.
ना ना, एक एक बस.
हा, हे 50, 50. नाल जाय? नाल काय केळी मी?
ना ना, नाल घेता.
हा, नाल घेता नारळ? हे बघ.
50.
मस्त मंदिर आहे बघा मित्रांनो. इकडे टुरिस्ट कमी येतात रे, त्यामुळे.
आता गिरा.
होय. मस्त मंदिर आहे बघा. आणि एंट्रीला शिवाजी महाराजांची मूर्ती आहे बघा.
सगळ्यांनी सगळ्यांनी घाला. समीर
इथून वाट आहे आतमध्ये जायला. ही पायऱ्या आहेत बघा. इथून असं म्हणजे पहिला इथं हे केलेलं होतं पूर्वीच्या काळी. ही आता काचा वगैरे लावला होता. इथं माहिती दिली बघ. मंदिरचा परिसर बघा, मस्त आहे. चिऱ्यामध्ये बांधकाम केलेलं आहे बघा. प्राचीन मंदिर कसं होतं दाखवलंय बघा. हे इकडे सगळं प्राचीन अवशेष आहेत बघा मंदिराचं.
ठीक आहे, देवा की खेळ.
मंदिरच्या समोरच एक तळे आहे बघा. तळी दाखवतो आता तुम्हाला. इकडे ह्या साईडला तळी आहे. इथं लहान छोटंसं एक दुकान आहे बघा. कॉफी, टी, स्नॅक्स वगैरे ते मिळते. सगळे लॉक केलेले आहे. पहिला गेट नव्हते इथं, आता गेले लॉक गेट वगैरे केलेलं आहे आता. मस्त आहे बघा तळी. इथं पण माहिती दिली आहे बघा. हे रिस्टोरेशन करायच्या आधी कसं होतं, नंतर कसं झालंय.
Saptakoteshwar temple, Narve Bicholim, Chhatrapati Shivendra Raje. काळ भैरवनाथाचं मंदिर आहे बघा इकडं समोरच. तर मस्त मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही पण गोव्यात आलात तर ह्या सप्तकोटेश्वर मंदिरला भेट द्या. एकदम हिस्टॉरिकल मंदिर आहे. आता आम्ही इथून जाणार आहे ओल्ड गोव्याला, तो चर्च आहे तो बघायला. तर आता तिथे भेटूया आपण ओल्ड गोव्याजवळ. या फेरीतून जाणार आम्ही आता दिवार आयलँडला आणि दिवार आयलँडवरून ह्याला ओल्ड गोव्याला. पाऊस आलेला बघा. हा इकडे आहे तो रेल्वेचा ब्रिज आहे. आता या साईडला फेरी आल्या बघा, फेरी बोट. इकडं ह्यो कार्यकर्ता मासा धरायला आहे. इथं जायचं बघा या लोकेशनला, इथून Oldgoa. तर आता पोचलोय बघा ओल्ड गोव्यातील फेमस चर्च बघायला. हा ओल्ड गोव्यातील एकदम फेमस आणि ओल्ड चर्च आहे बघा. इकडे म्युझियम आहे या साईडला आणि हा ओल्ड चर्च आहे इथं. आतमध्ये एंट्री देतात का बघूया. 6 वाजता बंद होते, 6:15 वाजले. एक नंबर लोकेशन आहे बघा हे पण. बंद झालाय, 5 वाजता बंद होते. आतमध्ये मस्त आहे. आता इकडे जाऊन बघूया चला. इकडे म्युझियम आहे बघा. जरा लवकर या पाहिजे होतं, 5च्या आधी या पाहिजे होतं. आता हा पण टायमिंग झालेला आहे बंद व्हायचा. आम्ही आलो लेट न, 6:30 वाजलेत, त्यामुळे आता सगळ्यांना बाहेर काढत आहेत सिक्युरिटी. बघूया बघूया, 100 रुपयाचं चप्पल. आपल्या आता ट्रिपचा एंड असा झाला. 4 दिवसापूर्वी घेतलेला चप्पल, एक महिना सुद्धा जाया नाही. होय आहे, मला तेच पाहिजे, 100 रुपयाच पाहिजे, मला तेच पाहिजे. चांगला आहे, दिसा चांगला आहे. महिनाभर तरी जायला म्हटलं, महिनाभर पण जाया नाही. हा आता गाडीवर बसण्यापुरतं चल.
आज लई चाललो हो त्याच्यामुळे.
आज लई चालली म्हणून तुटल्या. बरं, आता जाऊया आपण. असून दे, चल आता तसंच बसून ते करूया गाडीवर आता, चल तसंच. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे घरी आणि आजचा व्हिडिओ आता इथं समाप्त करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.